एक तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा महायुतीमध्ये बसण्याला विरोध, तरी देखील भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून आपल्याला निवडलं. आपण निवडणूक लढवली, दोनशे कोटी रुपयांचा सल्ला विकत घेतला, नरेश अरोरा यांच्याकडून गुलाबी प्रचार केला, परंतु धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीमुळे आपल्या पक्षाला मिळालं मिळालेलं यश हे झाकाळून जात आहे. त्यामुळं करायचं काय असा प्रश्न Ajit Pawar, Praful Patel यांच्या समोर आहे. काल रात्री धनंजय मुंडे यांच्यासोबत दोन अडीच तास खमंग चर्चा झाली. यातून एकच बाहेर आला निष्कर्ष, तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा आता घ्यायचा नाहीये, त्यांना संरक्षण द्यायचं आहे, प्रत्येक आरोप परतावून लावायचा आहे. त्याचबरोबर राजधर्म म्हणून आपण काय चौकशी करत आहोत हे देखील दाखवून द्यायचं आहे, असं अजित पवारांनी ठरवल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्या प्रकारे बातम्या येत आहेत. आणि एकूणच आता धनंजय मुंडे यांच्यावर वाटेल तेवढे जरी आरोप झाले तरी आपण सांभाळून घ्यायचंय आणि हे दाखवून द्यायचंय की आम्ही समर्थ आहोत. हे आरोप जे आहेत ते राजकीय दृष्ट्या होत आहेत. आता एकूणच पक्षाची इब्रत ही वेशीला टांगलेली टांगलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड जे अटकेमध्ये आहेत त्यांचा आणि पक्षाचा थेट संबंध होता आणि आहे. आता त्यांना निलंबित केलेलं आहे, परंतु एक तालुक्याचा अध्यक्ष आहे, दुसरा जो आहे लाडकी बहीण योजनेचा प्रमुख परळीचा तो आहे, दुसरीकडे चाळीस पदाधिकाऱ्यांची चौकशी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण करायचं काय, तर धनंजय मुंडे यांना सांभाळायचं आणि आपले आप, त्यांच्यावर जे आरोप होत आहेत ते केवळ राजकीय दृष्टिकोनातून होत आहेत हे भासवायचं. आणि या एकूणच निर्धाराविषयी अजित पवारांनी केलेल्या त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. धनंजय मुंडे यांचं चुकलं कुठं याच्यावर भरपूर चर्चा होत आहे. वाल्मिक कराडला त्यांनी विनाकारण पोसलं, वाढवलं, सांभाळलं, त्याचा फटका त्यांना बसतोय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी वाल्मिक कराडची साथ सोडलेली बरी राहील असं म्हटलं होतं, त्याच्याविषयी अनेक चर्चा सुरू आहेत. धनंजय मुंडे यांनी मात्र तसं केलं नाही. उलट धनंजय मुंडे हा मालक मंत्री आहे, जर मी पालकमंत्री असेल तर या आविर्भावात ते राहिले, त्यामुळे त्यांना तो जबरदस्त असा फटका बसलेला आहे. आता जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना बोलवलं, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस या दोन वर्षामध्ये जे काही आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांची जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत जी कामं झाली त्याची चौकशी सुरू केली. त्याच्यानंतर ती चौकशी सुरू केली म्हणून काही सुरेश धस यांचं समाधान झालं नाही. सुरेश धस यांनी जो आरोपांचा धडाका लावलेला आहे तो काही केला थांबायला तयार नाही. त्याच्यामुळे त्यांना आता भेटायची गरज नाही म्हणून सुरेश धस यांना अजित पवारांनी भेट नाकारली. आणि त्र्याहत्तर पॉईंट सदोतीस लाख रुपये म्हणजे त्र्याहत्तर कोटी सदोतीस लाख रुपये हे जे बोगस बिल उचललेले आहेत ती चौकशी करावी. आणि तुम्ही जो काही कालावधी निवडलेला आहे चौकशीचा, beed जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली जो काही निधी वितरित झालेला आहे वाल्मिक कराडच्या मार्फत कंत्राटदाऱ्या केलेल्या आहेत त्याची चौकशी नीट करा. आणि तीच करण्यासाठी अगदी धनंजय मुंडे ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते म्हणजे दोन हजार एकोणीस पासून चौकशी करा अशी मागणी सुरेश धस यांनी केलेली आहे. मग आता करायचं काय? दुसरीकडं devendrafadnavis मुख्यमंत्री या नात्याने सांगत आहेत की अजित पवारांनी निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तो आपल्यालाच आता निर्णय घ्यावा लागणार आहे. म्हणजे मोठी राजकीय कोंडी झालेली आहे. आपल्याला जे काही चाळीस बेचाळीस आमदार निवडून आणता आले त्यात धनंजय मुंडे आहेत तर विक्रमी मतांनी निवडून आलेले आहेत, एक लाख बेचाळीस हजार मतांनी ते निवडून आलेले आहेत. आता त्यांचा राजीनामा घ्यायची वेळ आपल्यावर आलेली आहे. मग आपण धनंजय मुंडे यांचा जर राजीनामा घेतला तर मग आपल्या जवळपास प्रत्येक नेत्यांवर आरोप आहेत. मग हे आरोपांचं सत्र सुरू होईल. मग आरोप झाले की राजीनामा घे, आरोप झाले की राजीनामा घे, म्हणजे मग मंत्रिमंडळामध्ये कुणीच राहणार नाही. आता स्वतः अजित पवार यांच्यावर काही कमी आरोप झालेले आहेत का? व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया यांनी अनेक आरोप केलेले आहेत आणि व्हिसल ब्लोअर दमानिया यांनी मोठी शिट्टी वाजवलेली आहे धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये. त्या निवडणूक काळामध्ये त्यांनी काय बोगस मतदान केलेलं आहे याच्यापासून ऑफिस ऑफ प्रॉफिट असेल, हार्वेस्टरमध्ये कसे कसे पैसे खाल्लेले आहे, पीक विम्याचं काय केलेलं आहे, कृषी साहित्य घोटाळा कसा झालेला आहे, हे सगळं चव्हाट्यावर आणलेलं आहे. म्हणजे अजित पवार आणि माझं कधीच सख्य नाही तरी मी देखील त्यांना भेटले असं अंजली दमानिया यांनी सांगितलं. मग धनंजय मुंडे यांनी सांगितलं की अंजली दमानिया यांचा एकही आरोप सिद्ध झालेला नाही, ते अंजली दमानिया नाही तर बदनामी आहेत असं वगैरे त्यांनी आपला म्हणजे त्रागा व्यक्त केलेला. आता मंत्रिमंडळ बैठकीला ते उपस्थित नव्हते, आष्टीच्या शासकीय कार्यक्रमामध्ये उपस्थित नव्हते, मग डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. आता मात्र धनंजय मुंडे फिरू शकतात हे काल त्यांनी ज्या अर्थाने अजित पवारांची भेट घेतली आणि दोन तास खलबत केली, चर्चा केली, याच्यावरून हे सिद्ध झालेलं आहे. आता जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे एकूण राष्ट्रवादी कार्यकारिणी म्हणजे beed जिल्ह्यातली कार्यकारिणी बरखास्त केली. विष्णू चाटेमुळे बदनाम झालो, वाल्मिक कराडमुळे बदनाम झालो आणि आता कोणताच पदाधिकारी इथं नको आहे. धनंजय मुंडे यांनी सांगितलेला प्रत्येक पदाधिकारी आता बदललाच पाहिजे आणि त्या दृष्टीने निर्णय घेतला, पक्षीय पातळीवर निर्णय घेतला. काय निर्णय घेतला की आता नवीन कार्यकारिणी केली जाईल. मग beed जिल्ह्यातल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसमोर जे भाषण केलं होतं अजित पवारांनी, ते असं म्हटलं होतं की ते खंडणीमध्ये जर कुणी अडकलं तर मकोका लावेल, रिव्हॉल्वर हवेमध्ये काय ओढवत आहे, तुम्हाला लायसन्स जर असेल तर ते कमरेला लावा, तुमच्या रक्षणासाठी ते दिलेलं आहे. असे कुणी काही उद्योग करू नयेत. आणि आता मी प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळ सांभाळून घेईल असं अजिबात नाही. माझं पांघरून फाटून गेलेलं आहे. आता पांघरून जर अजितदादा पवार यांचं फाटलेलं आहे तर मग धनंजय मुंडे ह्या त्या पांघरून म्हणजे धनंजय मुंडे यांच्या कारनाम्यांवर ते पांघरून ते का टाकत आहेत असा या क्षणाचा प्रश्न आहे. कारण की जे आरोप, जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं म्हणणं आहे की अतिशय शुद्ध चारित्र्य असलेला माणूस मंत्रिमंडळामध्ये पाहिजे, त्याला शाश्वत विकासाचं भान पाहिजे, प्रामाणिक पारदर्शकता त्याच्या कारभारामध्ये पाहिजे, जनसामान्यांचे प्रश्न त्यांनी वेळच्या वेळेला सोडवले पाहिजेत, मूलभूत जे प्रश्न आहेत रस्ते वगैरे याचे काम नीट झाले पाहिजेत. यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे आता ओ एस डी म्हणून नियुक्त केलं जात आहे. मग त्यांना धनंजय मुंडे यांच्या कारभाराचा काय असा प्रश्न पडलेला आहे. मुळात अजित पवारांचाच प्रश्न पडलेला आहे, हा भाग वेगळा आहे. मग आता हे करत असताना कृषी खातं धनंजय मुंडे यांच्याकडे द्यायला नको, एक तर मंत्रीच करायला नको पाहिजे होतं. बरं मंत्री केलं, मग आता कृषी खातं देऊ नका, मग ते माणिकराव कोकाटे यांना दिलं. मग माणिकराव को मग आता काय बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना तर अजिबात नको. मग काय स्वतःकडे पालकमंत्रीपद घेतलं अजित पवारांनी. मग पालकमंत्री म्हणून त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडायला सुरुवात केलेली आहे. असं ते जिल्हा नियोजन मंडळाच्या खर्चातली चौकशी वगैरे असं करून ते दाखवत आहेत. पक्षीय पातळीवर त्यांनी शुद्धीकरणाची मोहीम राबवलेली आहे, हे त्यांच्या कृतीतून दिसतंय. लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. तुम्ही जसं स्वतःवर ज्या वेळेला आरोप झाले होते अजितदादा पवार यांच्यावर, सिंचन घोटाळ्याच्या संदर्भात असतील, अनेक गोष्टींबाबत असतील, त्यावेळेला त्यांनी काही दिवस मंत्रिमंडळातून म्हणजे बाहेर राहणं पसंत केलं होतं. अतिशय भावनिक राजकारणी, स्वभाव कठोर आहे, जे पोटात आहे तेच ओठात, असा अजित पवारांचा स्वभाव आहे. आणि मग ते त्या पद्धतीने काहीतरी धनंजय मुंडे यांना कान मंत्र देतील आणि काही दिवस न राजकीय नीतिमत्ता म्हणून आपण किती कर्तव्य पाळतो, त्यामुळे तुम्ही बाहेर राहा आणि असा संदेश द्या लोकांना. परंतु धनंजय मुंडे यांनी ते केलेलं नाही, त्यांची करण्याची इच्छा नाही, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की मी कुठेही वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा जरी असला तरी त्यांनी काय केलेलं आहे याच्याशी मला काही घेणं देणं नाही. आता अडचण मोठी झालेली आहे, प्रफुल्ल पटेल यांना मोठी चिंता आहे, कारण शीर्षस्थ नेतृत्व त्यांना विचारत आहे की अहो तुमचा हे संबंध नाही म्हणता, मग सुरेश धस यांनी जो आरोप केलेला आहे की सातपुडा बंगल्यावर, शासकीय बंगल्यावर आणि स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेल्या बंगल्यावर, म्हणजे आधी चौदा जून रोजी एक बैठक झाली होती, त्याच्यानंतर एकोणीस जून रोजी एक बैठक झालेली आहे. मग त्या बैठकांचा ते उघडपणे जाहीर सभेमध्ये आरोप करत आहेत, त्याच्या संबंधी काय तुम्हाला म्हणायचं आहे ते सांगा. मग त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा अजित पवारांनीच घेतला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis आग्रह धरत आहेत. आणि दुसरीकडे काय करत आहेत अजून ते की हा दबाव वाढवत आहेत. धनंजय मुंडे आपले जरी मित्र असले तरी आता आपल्याला आपल्यावर मुख्यमंत्री म्हणून मोठी जबाबदारी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आपल्यावर मोठं बंधन आहे, शीर्षस्थ नेतृत्वाचं आपल्याकडे लक्ष आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांना त्या मैत्री खातीर वाचवता येणार नाही. मग सुरेश धस हे जे आरोप करत आहेत मग त्यांना प्रोत्साहन द्यायचे, त्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या, त्या सगळे प्रयोग करायचे. मग उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नेमायचाही प्रयत्न झाला. मग सुरेश धस यांची प्रत्येक मागणी मंजूर करायची. मग सुरेश धस यांनी जाहीर सभेमध्ये असं म्हणायचं की हे न्याय देतील, मारेकऱ्यांना फाशी देतील असे मुख्यमंत्री आहेत ते देवेंद्र बाहुबली आहेत. मग यांनी फडणवीसांनी देखील सुरेश धस यांचं कौतुक करायचं आणि त्यांना आता तुम्ही महायुतीमध्ये आहात, भाजपमधले सदस्य आहात, तेव्हा धनंजय मुंडे हे आपल्या महायुतीमध्ये आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आरोप करू नका, पक्षशिस्तीचा भंग करू नका, असं काही त्यांना भाजपच्या वतीने सांगण्यात आलेलं नाही सुरेश धस यांना. अधूनमधून चंद्रशेखर बावनकुळे काहीतरी बोलत असतात, परंतु सुरेश धस ऐकतील तर ते सुरेश धस कसले, त्यांनी आपला रट्टा चालूच ठेवलेला. त्याच्यामुळे त्या रट्ट्यापुढे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दबावापुढे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या विशिष्ट नीतीपुढे अजितदादा पवार आता पुढे काय करत राहणार आहे हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.